चला मंडळी, आज बनवूया उपवासाचे हलके फुलके असे भगरचे आप्पे. हलके फुलके याच्यासाठी कारण यामध्ये मी न साबुदाणा वापरला आहे ना दाण्याचा कूट. वरून अतिशय क्रिस्पी आणि आतून अतिशय सॉफ्ट आणि सोबत काजूची चटणी. तर एक कप भगर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून झालं की यामध्ये पाणी घालून कमीत कमी अर्धा तास, जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त भिजत घालू शकता. काजूसुद्धा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. एक तासानंतर भगरचं पाणी पूर्ण चाळणीने असं निथळून घ्यायचं. यामध्ये दोन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे किसून घालायचे. बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे बटाटे घालत आहोत, साबुदाणा नाही वापरला आहे म्हणून. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघायचं बाइंडिंग येत असेल, नसेल येत तर थोडा बटाटा अजून किसून घालू शकता. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ, एक चम्मच जिरं, बारीक चिरलेला कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायचं. जे तुम्ही उपवासाला खात नसाल ते स्किप करू शकता. मळून घ्यायचं बॅटर तयार आहे. हाताला तूप किंवा तेल लावून असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आप्पे पॅन मिडियम फ्लेमवर पहिले गरम करायचं. त्यामध्ये तूप किंवा तेल छान असं पसरून घ्यायचं आणि हे आप्पे ठेवून घ्यायचे. एकदम लो फ्लेमवर मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत रंग बदलेपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आणि तयार आहेत हे मस्त आप्पे. काजूची चटणी बनवण्यासाठी भिजवलेले काजू मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि एक ते दोन क्यूब पनीरचे टाकायचं. चवीनुसार मीठ, थोडं पाणी घालून मिक्सरला हे फिरून घ्यायचं आणि क्रीमी अशी काजूची चटणीसुद्धा तयार आहे. मस्त कॉम्बिनेशन आहे, ट्राय करा.